नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे आठ ऑगस्ट. आज आपण आठ, नऊ आणि दहा ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे उत्तर भारतापासून पूर्व भारतापर्यंत सक्रिय आहे. हिमालयात पर्वतरांगांच्या पासून पूर्व भारतापर्यंत सक्रिय आहे. तसेच महाराष्ट्रापासून एक आंध्र करत अशीच केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. याच्यामुळे मागील दोन ते तीन दिवसात दक्षिण महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, तर तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे असतील, या भागात बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या एक वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अमरावती, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच नागपूर असेल, यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. इकडे घाट भागात सातारचा घाटभाग असेल, पुण्याचा घाटभाग असेल, कोल्हापूर घाटभाग हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. आणि उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत, उर्वरित राहिलेले जिल्ह्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान, काही भागात हलके मध्यम थेंब देणारे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा आठ ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर नऊ आणि दहा ऑगस्ट आज काय परिस्थिती राहील. आज इकडे हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम तसेच जळगाव हा जो सर्व हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार पावसाच्या मेघगर्जनेसह पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय होतील दुपारनंतर. त्यानंतर नांदेड असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नाशिक पूर्व भाग तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हे जे जिल्हे सांगितलेत सार्वत्रिक पाऊस नसेल, काही भाग कोरडे सुद्धा राहतील. तशीच परिस्थिती इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यातून सुद्धा तशीच परिस्थिती राहील. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. तसेच धुळे, नंदुरबार स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाचा अंदाज राहील. पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पश्चिम हलक्या मध्यम पाऊस जर स्थानिक ढग निर्माण झाले तर, नाही तर विशेष पाऊस नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी आजसाठी राहील. पालघर, ठाणे, रायगड, मुंबई विशेष पावसाचा अंदाज आजसाठी आठ ऑगस्टसाठी नाहीये. त्यानंतर उद्या नऊ ऑगस्ट रोजी काय परिस्थिती राहील तर नऊ ऑगस्टला सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा, सांगली पूर्व तसेच कोल्हापूर पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, बीड, जालना, वाशिम, हिंगोली या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या पट्ट्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील, पण सार्वत्रिक नसेल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागातून सुद्धा दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम होऊ शकतो कुठेतरी. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज स्थानिक ढग निर्माण झाले तर उद्यासाठी म्हणजेच नऊ ऑगस्टसाठी राहील. त्यानंतर दहा ऑगस्टला परिस्थिती बदलल काय असं वाटत नाहीये. दहा ऑगस्टला इकडे चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगर, बीड, हिंगोली, यवतमाळ हा जो सर्व पट्टा आहे दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होतील तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही. तुरळक ठिकाणी हा पाऊस होईल मेघगर्जनेसह. असं काही नाही की सर्वच ठिकाणी होईल, बा राहिलेले भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. तसेच हलका मध्यम कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाले तर इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा हा जो सर्व पट्टा आहे वरचा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे या भागात तशी परिस्थिती राहील. स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व पाऊस हलका मध्यम होऊ शकतो. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड विशेष पावसाचा अंदाज नाहीये. पश्चिम घाट भागात हलका मध्यम पाऊस होईल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, पण सार्वत्रिक नसेल, विशेष नसेल. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली तसेच इकडे नाशिक पूर्व भाग मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट या सर्व जिल्ह्यातून आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. ठाणे, पालघर, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच आठ ऑगस्टसाठी दिलेला आहे.
तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा इकडे नांदेड, लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळा जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे, आज, उद्या आणि परवा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. सार्वत्रिक नसेल. परत परत सांगतोय, हा पाऊस सार्वत्रिक नाही. तसेच विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. नाशिक पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर पूर्व, सांगली पूर्व या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आज, उद्या आणि परवासाठी राहील. पालघरपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत विशेष पाऊस नाहीये, तरी सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर हलका मध्यम किंवा कुठेतरी एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते. त्यानंतर तापमान जर पाहायचं केलं तर मागील तीन दिवसापासून तापमान हे वाढलेलं आहे. विदर्भात विदर्भातील तापमान हे पस्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. या भागात उकाडा दुपारपर्यंत जाणवत आहे, त्याच्यामुळे पावसाची तीव्रता या भागात थोडीफार वाढलेली आहे. तसेच राहिलेले जे इकडे दक्षिण महाराष्ट्रातील जिल्हे आहेत, लातूर, सोलापूर, बीड, याच्यानंतर अकोला, अमरावती, उत्तर महाराष्ट्रात जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा छत्तीस ते सदोतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. दुपारपर्यंत उकाडा जाणवत आहे, त्याच्यानंतर पाऊस तुरळक ठिकाणी होत आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या भागात सुद्धा तापमान थोडंफार वाढलेलं आहे, हवेत उकाडा वाढलेला आहे, याच्यामुळे पावसाची तीव्रता थोडीफार तुरळक ठिकाणी होत आहे. सार्वत्रिक या भागात पाऊस नाही. एकूणच काय तर सर्वच ठिकाणी, राज्यात सर्वच ठिकाणी उन्हाची तीव्रता थोडीफार वाढलेली आहे. ज्या भागात ढगाळ हवामान आहे त्या भागात पाऊस पडत नाही तोपर्यंत उकाडा जाणवत आहे. तर हा होता आठ, नऊ आणि दहा ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.